नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, इंडी अलायन्स होऊन जवळजवळ 6-7 महिने होऊन गेलेत, त्यांच्या 4 बैठका झाल्यात, पण अजून त्यांचा संयोजक ठरत नाही आणि निवडणुकीची घोषणा व्हायला 70-80 दिवस राहिले असतानासुद्धा एकत्र आलेल्या पक्षामध्ये जागा वाटप होत नाही. प्रत्येक पक्ष आपल्या परीने वाटेल ती मुक्ताफळं प्रवक्त्यांच्या तोंडून उधळत असतो. यामुळे बिचारे हिंदी आणि इंग्रजी आणि राष्ट्रीय पातळीवरचे किंवा प्रादेशिक पातळीवरचे पुरोगामी पत्रकार कमालीचे रडकुंडीला आलेले आहेत. आपण ज्यांचा इतका उदो उदो करतो आणि ज्या मोदींचा आणि भाजपचा अखंड निंदानालस्ती करतो, असे आपले लाडके पक्ष साधा व्यवहार कसा समजत नाहीत. म्हणून हे सगळे पुरोगामी हिंदी, इंग्लिश, मराठी पत्रकार कमालीचे रडकुंडीला आलेत. मी थोडं मनोरंजन व्हावं म्हणून त्यांचे व्हिडिओ ऐकत असतो आणि त्यातले काही खरंच अभ्यासू आणि जुने जाणते पत्रकारसुद्धा आपल्या वैचारिक गुलामीमुळे काँग्रेस कशी जिंकावी ही इच्छा असताना काँग्रेस कशी हरणार आहे यावर मीमांसा करतात. त्यावेळेला भाजप का जिंकणार आहे हे त्यांनाही कळत असतं, पण तरी भाजप कशी हरवता येईल यावर ते मीमांसा करतात. ते ऐकायला मला खूप आवडतं. गंमत अशी की या लोकांना अजूनही काही गोष्टी कळत नाही आहेत. उदाहरणार्थ मध्य प्रदेशात 18 वर्ष मुख्यमंत्री असलेले शिवराज सिंग चौहान यांना बाजूला करून यादव नावाचा मुख्यमंत्री मोदी शहांनी आणला. तर तो यादव आणला तेव्हा तो उत्तर प्रदेश आणि बिहारमधल्या यादव राजकारणाला शह देण्यासाठी आणला असा शोध लावला गेला. किंवा तुमच्या छत्तीसगडमध्ये आदिवासी मुख्यमंत्री किंवा तिकडे आणखीन कोण ब्राह्मण मुख्यमंत्री राजस्थान, हे जातीच्या राजकारणातून अजूनही ही लोकं बाहेर पडायला तयार नाहीत. स्वतःला जे पुरोगामी राजकीय विश्लेषक मानतात ते या जातीच्या राजकारणामध्ये आणि जातीय मानसिकतेमध्ये इतके अडकलेले आहेत की देशामध्ये जातीवर आधारितच राजकारण होतं, धर्माधिष्ठितच राजकारण होतं आणि मतांची विभागणी निवडणुकीचा आधार जात किंवा धर्म असतो हे जवळजवळ 40-45 वर्ष जुनं तत्त्वज्ञान किंवा थिअरी, सिद्धांत हे अजून कवटाळून बसलेले आहेत आणि म्हणून नव्या तयार झालेल्या व्होट बँक यांच्या मेंदूत पण शिरत नाही आहेत. मला आठवतं मित्रांनो, 10 वर्षापूर्वी म्हणजे 2013-14 नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरले तेव्हा मोदी म्हणजे हिंदुत्वाचा चेहरा, गुजरातच्या हिंदुत्व प्रयोगशाळेतून बाहेर आलेला हिंदूंचा नेता, असं बोलून बोलून या लोकांनी दाताच्या कण्या केल्या. तेव्हा त्यांना आपण पुरोगामी अशा मुस्लिम व्होट बँकेचा एवढा अभिमान होता की मुस्लिम विरोधी पक्ष मुस्लिमांच्या मताशिवाय सत्तेत येऊच शकत नाही, बहुमतापर्यंत जाऊच शकत नाही, हे छाती ठोकपणे सांगितलं जात होतं. मुस्लिम समाजाकडे कानाडोळा करून आणि मुस्लिम उमेदवार उभा न करता कोणी देशाची सत्ता मिळवू शकेल हे केवळ अशक्य आहे, ती काळ्या दगडावरची रेघ आहे वगैरे वगैरे छाती ठोकपणे सगळे पुरोगामी सांगत होते. कारण त्यांच्या दृष्टीने देशात फक्त मुस्लिम नावाची व्होट बँक होती. मुस्लिम व्होट बँक सोडली तर देशात दुसरी कुठलीही व्होट बँक असू शकत नाही, हिंदू व्होट बँक तर असूच शकत नाही, याची यांना इतकी खात्री होती. त्यामुळे Dalit vote bank, Yadav vote bank, OBC vote bank, Muslim vote bank, अतिपिछडे vote bank असे शब्द वापरले जायचे. पण हिंदू व्होट बँक हा शब्दही कोणाच्या मनात येत नव्हता. आणि मला आठवतं, कारण मी हट्टाने त्यावेळेला जे लिहित होतो त्यावेळी हिंदू व्होट बँक हा शब्द मी अगत्याने वापरलेला होता. या देशात सगळ्यात मोठी व्होट बँक पुरोगामी लोक मानतात ती मुस्लिमांची आहे, कारण देशामध्ये 17-18% मुस्लिम आहेत आणि त्यामुळे मुस्लिम व्होट बँक ज्या बाजूला मतदान करते तिथे पारडं जड होतं आणि ते पारडं जड भाजपचं नाही आहे, कारण मुस्लिम व्होट बँक भाजपच्या विरोधात आहे. पण इथेच या लोकांना एक गोष्ट लक्षात आली नव्हती की पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरण्यापूर्वी 2 वर्ष आधी 2012मध्ये नरेंद्र मोदींनी हिंदू व्होट बँक बनवायला घेतलेली होती आणि त्यामध्ये आपले विरोधक, पुरोगामी पत्रकार, पुरोगामी नेते, टीकाकार पक्ष यांचा मोदींनी अतिशय खुबीने वापर करून घेतला होता. मी तेव्हा ब्लॉग लिहित होतो आणि त्याच्यात हे सगळं तपशील मी लिहिलेले आहेत.
की मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी पहिली गोष्ट हिंदू वोट बँक बनवून घेतली आणि त्याचं गणित काय आहे ते पण मी सांगितलं होतं की जर 14-15% मतं ही मुस्लिमांची असतात आणि ती जर मुस्लिम वोट बँक असेल तर तिला टक्कर देऊ शकणारी 17, 18, 20% हिंदू वोट बँक बनवली तर मुस्लिम वोट बँक जी आहे ती नामोहरम होऊन जाते, तिचा प्रभाव निवडणुकीच्या निकालावर पडू शकणार नाही. त्यामुळे मुस्लिम वोट बँकेचं जे पुरोगामी राजकारण आहे त्याला नामोहरम करण्यासाठी 17, 18, 20% हिंदू वोट बँक असली पाहिजे हे मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी ठरवलं होतं आणि त्यासाठी 2011-12 पासूनच त्याची तयारी केलेली होती. त्यामुळे जितका म्हणून मोदींचा मुस्लिम विरोधी चेहरा रंगवला जाईल त्याला प्रोत्साहन देण्याची पावलं मोदी टाकत होते. आणि त्यातला सगळ्यात मोठा कळस कुठचा असेल तर त्या मौलानाने 2012च्या विधानसभा निवडणुकीत गुजरातच्या मोदींना आपली टोपी देऊ केली, ती टोपी मोदींनी परत केली होती. हा इस्लामचा अपमान आहे म्हणून सगळे लोक ठणाणा बोंबलणार हे मोदींना माहिती होतं. ज्या मंडपामध्ये तो समारंभ चालू होता तिथे 50-60 कॅमेरे लागलेले होते, डझनावारी माध्यमांचे कॅमेरे सगळी घटना टिपत होते. अशा वेळेला आपण व्यासपीठावर आलेल्या मुल्लाने मौलवीने दिलेली टोपी परत केली तर तो इस्लामचा अपमान आहे, मुस्लिमांचा अपमान आहे म्हणून ठणाणा केला जाईल हे मोदींना सुद्धा माहिती होतं. पण तो आपल्या विरोधकांनी माध्यमांनी तो करावा आणि ते दृश्य वारंवार दाखवलं जावं जेणेकरून इफ्तार पार्टीत मुस्लिम टोपी, जाळीदार टोपी चढवणाऱ्या पुरोगामी नेत्यांवर आणि पक्षांवर ज्या हिंदूंचा कमालीचा राग आहे ते ह्या एका दृश्याला बघून मोदी भक्त बनून जातील याचीही मोदींना खात्री होती. ती खुणगाठ मनाशी बांधूनच मोदींनी ती टोपी परत केलेली होती. देशाच्या कानाकोपऱ्यात मोदी विरोधासाठी हे टोपी परत करण्याचं दृश्य दाखवलं जाईल तेव्हा इफ्तार पार्टीत मुस्लिम टोपी चढवून हजेरी लावणारे पुरोगामी नेते बघून तळपायाची आग मस्तकात जाणारा जो जो हिंदू आहे तो आपल्याकडे आला पाहिजे आणि त्यातून आपली हिंदू व्होट बँक तयार होईल. बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण असल्या मुस्लिम तुष्टीकरणाच्या <clears throat> नाकावर टिचून मोदी राजकारण करतात, अशा हिंदूंना एकजूट करायचं आणि त्यातून 17 ते 20% मतांची एक हिंदू व्होट बँक तयार करायची, हे मोदींनी सगळ्यात पहिलं ठरवलेलं होतं अगदी लोकसभेच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी. आणि त्यामुळेच 2013च्या उत्तरार्धात आणि 2014च्या पूर्वार्धात मोदी लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरले तेव्हा त्यांच्यासाठी ही जवळजवळ 17 ते 20% हिंदू व्होट बँक तयार होती. सगळे टीकाकार, सगळे राजकीय विश्लेषक, सगळे राजकीय विरोधक म्हणत होते, हिंदुस्तान, भारत, इंडिया म्हणजे गुजरात नाही. 26 खासदार लोकसभेत पाठवणारा गुजरात मोदींसाठी सोपा असेल, पण 543 लोकसभा खासदार निवडून पाठवणारा भारत, इंडिया मोदींना माहिती नाही, मोदी त्याला ओळखत नाहीत आणि तो इंडिया मोदींना ओळखत नाही, अशा चर्चा चालल्या होत्या. पण लोक विसरले होते की इंडियाच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी, लोकसभेच्या आखाड्यात उतरण्यापूर्वी या संपूर्ण अखंड हिंदुस्थानातल्या नाराज, पुरोगामित्वावर नाराज असलेल्या हिंदूला मोदींनी आपली व्होट बँक बनवलेलं होतं. 2014ची लोकसभा निवडणूक लढवताना मोदी भाजपला जोडून एक नवी व्होट बँक घेऊन आलेले होते, त्याला हिंदू व्होट बँक असं नंतरच्या काळात म्हटलं गेलं. जेव्हा 2014चे निकाल समोर आले तेव्हा या सगळ्या चाचपडणाऱ्या राजकीय विश्लेषकांना पहिल्यांदा कळलं की मोदी नुसत्या भाजपमुळे जिंकले नाहीत, तर त्यांनी भाजपच्या जोडीला हिंदू व्होट बँक तयार करूनच ते आलेले होते आणि हिंदू व्होट बँकेने भाजपचं मोदीमुळे पारडं जड केलं आणि भाजप हा थेट एकपक्षीय बहुमताचा पक्ष म्हणून लोकसभेत पोहोचला. ही झाली 14ची गोष्ट. 2014 नंतर 5 वर्ष केंद्र सरकारचा कारभार करताना मोदींना माहिती होतं ही 2019पर्यंत विरोधी पक्ष आपल्याविरुद्ध मोर्चे बांधणी करतील, एकजूट करतील, आघाडी करतील, मतविभागणी टाळण्याचा प्रयत्न करतील, तर त्यांची टक्कर द्यायची असेल तर फक्त हिंदू वोट बँकवर अवलंबून चालणार नाही. हिंदू वोट बँकवर अवलंबून चालणार नाही.
जात पात धर्म पंथ पोटजात भाषा भाषा अस्मिता या सगळ्या सीमारेषा ओलांडून जाईल असा एक आपला आणखीन एक वोट बँकेचा प्रकार निर्माण केला पाहिजे. आणखीन एक वोट बँक तयार केली पाहिजे जी भाषा धर्म पंथ वगैरे सगळ्याच्या पार जाईल आणि आपल्या पाठीशी ठाम उभी राहील. अशी दुसरी वोट बँक मोदींनी पंतप्रधान झाल्यानंतर तयार करायला घेतली. त्या वोट बँकेचं नाव होतं लाभार्थी. 5 वर्ष मोदींनी अशा प्रकारे लोक कल्याणकारी योजनांची आखणी केली, अंमलबजावणी केली आणि त्याचे परिणाम पहिल्या 5 वर्षात लोकांना जाणवायला लागले, ज्याला लोक शौचालय, उज्ज्वला, वीज पुरवठा, विजेची जोडणी, रस्ते बांधणी यातून जो लाभार्थी वर्ग तयार होत गेला ती मोदींसाठी दुसरी 6-7% तरी पक्की वोट बँक होती. 2014मध्ये मोदी एक वोट बँक घेऊन आले, जी गुजरातमधलं मॉडेल होतं, त्याच्या जोडीला हिंदू वोट बँक होती. पण 2019च्या निवडणुका लढताना मोदींच्या दिमतीला दुसरी वोट बँक आली होती, ज्याला नंतर राजकीय विश्लेषक लाभार्थी वोट बँक म्हणायला लागले, लाभार्थी वोट बँक. आणि ती वोट बँक आता कुठे येऊन पोचली आहे बघा. आता पुढच्या 5 वर्षात मोदींनी या लाभार्थींमध्ये 2 गट पाडले की लाभार्थी म्हणजे एक तर एक अख्खं कुटुंब असतं आणि ते कुटुंब चालवणारी महिला हीच शेवटी घरातली सगळ्यात मोठी कर्ता करविता असते. देशाची अर्धी लोकसंख्या ही महिलांची आहे आणि म्हणूनच देशातला अर्धा मतदार हा महिला असतात, ज्या राजकारणापासून अलिप्त असतात. नवरे सांगतील तिकडे मतदान करायचं, घरातला पुरुष सांगेल त्या बाजूला झुकायचं, घरातल्या पुरुषाचं जे मत आहे तेच बिचाऱ्या महिलेचं मत असतं. ही जी परिस्थिती होती त्याला भेद देऊन 2024च्या निवडणुका येईपर्यंत मोदींनी महिला नावाची एक तिसरी व्होट बँक तयार केलेली आहे, ज्याचे लाभार्थी म्हणून अर्थातच महिला आहेत. मित्रांनो, या नोव्हेंबरमध्ये मी दिल्लीला गेलो होतो, आपला जयपूरला गेलो होतो, जयपूर डायलॉगच्या वार्षिक समारंभात सहभागी व्हायला. तिथे मला उत्तर भारतातल्या अनेक लोकांनी एक माहिती दिली की शौचालय ही बाब नुसती स्वच्छता एवढ्यापुरती मर्यादित नाही आहे. घरपोच नळपाणी योजना ही फक्त तुमच्या याच्यापुरती, महिलांपुरती मर्यादित योजना नाही आहे. उज्ज्वला योजना, गॅस, घरगुती गॅस, यातून महिलांचं सशक्तीकरण केलं मोदींनी. घर चालवताना, कुटुंब संसार चालवताना महिला ज्या ग्रासलेपणातून जात होत्या त्यापासून त्यांना मुक्ती मिळणं हे महिला सशक्तीकरण होतं. निवडणुका लढवण्यासाठी किंवा नोकरी धंद्यामध्ये महिलांना आरक्षण यापेक्षाही नोकरी करूनही महिलेवर जो घरचं काम करण्याचा बोजा पडतो त्यातून तिला थोडी सुटका देणं म्हणजे सशक्तीकरण असतं. तो जो प्रकार आपल्या 10 वर्षाच्या कारभारातून मोदींनी निर्माण केला आणि तळागाळापर्यंत पोहोचवला त्याला महिला सशक्तीकरण म्हणतात. आणि म्हणून 2024 येईपर्यंत मोदींनी महिला वोट बँक ही तिसरी वोट बँक तयार केलेली आहे. ज्या महिला वोट बँक म्हणून जी तयार झाली आहे त्यातलं एक मतसुद्धा इतकी वर्ष महिलांना सशक्तीकरणापासून आणि त्यांच्या गरजांपासून वंचित ठेवणाऱ्या काँग्रेसला किंवा इतर कुठल्याही पक्षांना मिळू शकणार नाही. मोदी हा महिलांसाठी आज एक भाऊ बनून गेलेला आहे, त्यांचा रक्षणकर्ता झालेला आहे. तो फक्त लौकिक अर्थाने नाही तर त्यांच्या जगण्यातल्या बारीक बारीक समस्यांपासून त्यांना मुक्ती देणारा पंतप्रधान हे मोदींचं रूप झालेलं आहे. आणि त्यातून ही आता तिसरी वोट बँक मोदींनी 2024च्या निवडणुकीत समोर आणलेली आहे. त्यामध्ये तिहेरी तलाक मुक्त मुस्लिम महिला आहेत, घर मिळालं म्हणून मुस्लिम महिला आहेत, घरपोच मिळणारं रेशन, मोफत रेशन, गॅस, नळ पाणी या सगळ्यातून महिला अधिकाधिक आपल्या दिशेने आकर्षित होईल, महिला मतदार, यावर मोदींनी भर दिला. आणि 10 वर्षाच्या कारभारामध्ये ही तिसरी वोट बँक तयार झाली आहे, जी हिंदू वोट बँकपेक्षाही अधिक पक्की आहे. कारण मोदी आहेत आणि मोदी निवडून आले म्हणून हे मिळालं. आपण मत दिलं नसेल मुस्लिम म्हणून तरीही मोदीमुळे हे आपल्याला मिळालं. तर मोदी गेले तर आपली काळजी कोण करणार? म्हणून मुस्लिम महिलासुद्धा मोदींच्या बाजूने झुकत गेल्या आणि ही तिसरी व्होट बँक मोदींनी 2024 पूर्वी तयार केली. आणि याचा अंदाजसुद्धा बेरोजगारी, महिला म्हणून रडणाऱ्या राहुल गांधींना लागलेला नाही, काँग्रेस पक्षाला लागलेला नाही आणि मोदी विरोधात इंडी अलायन्स बनवणाऱ्या काँग्रेस पक्षाला आजही मोदींनी बनवलेल्या तिसऱ्या महिला वोट बँकचा मागमूस चाहूल लागलेली नाही. मोदी दिवसेंदिवस अधिक बलवान का झाले याचं उत्तर या 3 वोट बँकमध्ये मिळू शकतं. आत्ता जी 5 विधानसभांची निवडणूक झाली त्यामध्ये मोदी की गॅरंटी हा शब्द मोदींनी वापरला, त्याचा अर्थ त्या महिलांना बरोबर समजलाय की ज्या काँग्रेसच्या काळात, ज्या इतर कुठल्याही पक्षाच्या कालखंडामध्ये आपल्या त्रस्ततेपासून, आपल्या ग्रासलेपणापासून, रंजले गांजलेपणातून आपल्याला मुक्ती कुठचंही सरकार देत नव्हतं, ती मोदी सरकारने मुक्ती दिलेली आहे आणि मोदी म्हणूनच पंतप्रधान राहिले पाहिजेत. मोदींनी पंतप्रधान होणं ही मोदींची आणि भाजपची गरज नाही, इतकी देशातल्या बहुतांश महिलांसाठी आज गरज बनलेली आहे. तिथेच मोदींनी 2024ची निवडणूक प्रचंड बहुमताने जिंकलेली असते. आणि याचं आणखीन एक कारण असं की अशी ही तिसरी वोट बँक अस्तित्वात आलेली आहे, याचा थांग पत्तासुद्धा ज्यांना लागलेला नाही ते मोदींना हरवायला राष्ट्रीय पातळीवर इंडिया अलायन्स बनवतात. असो मित्रांनो, ज्याला जाग जो जो काय जो झोपेचं नाटक करतो त्याला झोपेतून जागवता येत नाही, ही वस्तुस्थिती असते. आणि म्हणून मोदींची ही तिसरी वोट बँक कशी आणि कधी तयार झाली याची कहाणी तुम्हाला सांगितली. आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.